नमस्कार, मी प्रेरणाचा शेतकरी. माझे नाव दादासू शामराव डिस्कळ, राहणार कोळगिरी, तालुका जत, जिल्हा सांगली. 2 एकर मका लागवड केलेली आहे. प्रेरणा बीज भांडारमधून खरेदी केलेलं आहे. पाठीमागचे बरेच वर्ष झालं आम्ही तिथूनच खरेदी करतोय प्रेरणामधून. दुकान आमच्यापासून कमीत कमी 90 किलोमीटर अंतरावर आहे, तरी पण आम्ही जाऊन तिथून खरेदी करून आणतोय. पाठीमागचं कारण म्हणजे विश्वास हा पाहिजे, त्याच्यामुळं आम्ही तिथून खरेदी करतोय. ही मका लागवड करण्यासाठी आम्ही प्रेरणा बीज भांडारमधून 4 पाकिट मका आणलेली आहे. जवळपास 2 एकरावर ही मका लावलेली आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये मका या पिकावर अळीचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे. या अगोदर आम्ही मका लागवड करत असताना भरपूर अळ्या व्हायच्या आणि 4-5 औषध फवारणी केल्यानंतर सुद्धा कमी होत नव्हते. आम्ही तिथं प्रेरणा बीज भांडारमध्ये गेल्यानंतर त्यांनी आम्हाला पोंग्यामध्ये औषध टाकणं, यारकर या नावाचं औषध टाकायला सांगितले. मग आम्ही टाकल्यानंतर आम्हाला भरपूर त्याचा फायदा झालेला आहे. याच्यामुळे मका तुम्ही बघू शकताय, उंची आणि पानाची जाडी, कणीस अत्यंत चांगलं वाढ झालेली आहे. या यारकर टाकल्यानंतर आम्ही कोणतीच फवारणी केलेली नाही, त्यामुळे आमचा खर्च वाचलेला आहे. जर वेळेस 4 ते 5 फवारणी घेत होतो, आता ते बंद झालेलं आहे. या औषधामुळे आमचं पीक हे भरपूर प्रमाणात वाढलेलं आहे आणि 2-2 कणसं लागलेले आहेत एका त्याला, त्याच्यामुळं उत्पन्न चांगलं निघू शकेल. आणि त्या प्रेरणा बीज भांडारचं आम्हाला मार्गदर्शन हे योग्य देण्यात आलेलं आहे. त्यांच्या माध्यमातून आम्हाला ही मका चांगली बघायला भेटत आहे. आमच्या हक्काचं आणि विश्वासाचं ते प्रेरणा बीज भांडार दुकान हे आमचं आहे. जतचा शेतकरी असून सुद्धा आम्ही तिथून खरेदी करतोय. मला जी जी लागते ती खतं, बी बियाणं, औषधे सगळे जाऊन आम्ही तिथून खरेदी करतोय. आणि माझ्यासोबत बरेच शेतकरी घेऊन मी जाऊन स्वतः त्यांना हे करून जाऊन घेऊन आलेलो आहे. मार्केटमध्ये भरपूर आहेत तसं फसवणारे. त्यानंतर प्रेरणा बीज भांडारमध्ये तसं काही होत नाही. अत्यंत विश्वासू 4-5 वर्ष झाले आम्ही ही करतोय. आम्हाला जिथं अडचण येईल तिथं कॉल केल्यानंतर त्यांनी लगेच आम्हाला त्याच्यावर सोल्युशन देतात. इतर शेतकरी बांधवांना पण माझी विनंती आहे की त्यांनीसुद्धा त्या प्रेरणा बीज भांडारला अवश्य भेट द्यावी. धन्यवाद.